मित्रांनो नमस्कार. सुविचार मनाला प्रसन्न करणारा, उत्साहवर्धक बनवणारा, मनाला ताजा करणारा विचार, शरीराचा थकवा घालवणारा, थकलेल्या शरीराला ऊर्जा देणारा विचार, आयुष्यात काहीतरी करून दाखवण्यासाठीचा विचार, सकारात्मक ऊर्जेसह सर्व कार्य करण्यासाठीचा विचार, मनाला नवी ऊर्जा प्राप्त करून देण्यासाठीचा विचार आणि सर्वात महत्त्वाचा आलेल्या संकटांचा सामना करण्यासाठीचा विचार. असाच विचार म्हणजे सुविचार मी आपणासाठी घेऊन येतो आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांचंही जीवन आनंददायी, उत्साही बनेल. आणि हा, अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असे अनेक विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आणि त्याचे नोटिफिकेशन्स आपल्याला तात्काळ उपलब्ध होतील. चला तर मग आजचा सुविचार. संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं. संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना करत करत जगणं हे माणसाच्याच हातात असतं. पण संकटांचा सामना करत करत जगणं हे माणसाच्याच हातात असतं. मित्रांनो, संकट कधी येतील ते आपणास सांगता येत नाही, पण आलेल्या संकटामध्ये एक आधार असतो, छोटासा का होईना. तो आधार आपल्याला त्यावेळेस शोधायचा असतो, तो सापडतोय. त्या आधाराला शांतपणे, धैर्याने, समंजसपणे चिकटून राहणे आणि ती वेळ फक्त त्या ठिकाणी निघून जाण्याची वाट पाहणे हेच आपल्या हातात असतं आणि तेच करायचं असतं. आपोआप वेळेबरोबर संकटही निघून जातात आणि पुन्हा आपण नव्याने त्या ठिकाणी वेगाने आपले जीवन जगू शकतो. आणि म्हणून संकट आली तरी न डगमगता, न घाबरता त्या संकटांचा धैर्याने सामना करत आपण जगायचं असतं. हाच विचार घेऊन आपण या ठिकाणी मार्गक्रमण करायचं असतं. आजचा हा व्हिडिओ आपणाला निश्चित आवडला असेल अशीच अपेक्षा करतो आणि हा आजचा दिवस आपणा सर्वांना आनंददायी, उत्साही जावो ह्याच सदिच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.